ग्रामपंचायत कार्यालय किनीयल्लादेवी येथे क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती साजरी. दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत कार्यालय किनीयल्लादेवी येथे थोर समाज सुधारक, स्त्री शिक्षणाचे जनक, बहुजनांचे कैवारी राष्ट्रपिता क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिबा फुले
महात्मा ज्योतिबा फुलेंचा, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा. त्यानंतर युवा नेते.
यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करताना उपसरपंच ज्ञानोबा कीर्तीकर, सामाजिक कार्यकर्ते जीवनराव बिरादार, हनुमंतराव मुळे, युवा नेते अतुल बिरादार, दगडू मुळे, नागनाथ सोनकांबळे, भाऊसाहेब बिरादार, निवृत्ती देवकत्ते, ग्रामपंचायत कर्मचारी रविकांत कांबळे, उमाकांत मुळे, रोजगार सेवक संग्राम बिरादार, राष्ट्र माझा न्यूज चॅनलचे संपादक नागनाथ ससाने आदी ग्रामस्थांनी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेस पुष्पगुच्छ वाहून अभिवादन केलं. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उपसरपंच ज्ञानोबा कीर्तीकर यांनी केले, तर आभार रविकांत कांबळे यांनी मानले. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.